कशाला मारते हाका मला दलदल कधीची, तिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. मला हा प्रश्न पडतो का तुला नाही म्हणाले, तुला ही टोचते आहे म्हणे ती सल कधीची. तुझ्यासाठी कसे मी अंथरू काळीज माझे, अरे मी जाळली हृदयातली मखमल कधीची. तशी केव्हाच सारी फेडली सव्याज कर्जे, आता जी मागतो आहेस ती मुद्दल कधीची. निवाडा पाप पुण्याचा इथे ठरल्याप्रमाणे, कशाला लावली आहेस तू धांदल कधीची. निखारे शांततेने त्या तिथे पेरू नको तू, तिथे थंडावली आहे म्हणे दंगल कधीची. आणि शेवटचा शेर आहे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, तिथे मी बोलते आहे तुझ्याबद्दल कधीची.